वारी साधन निर्धारी आन नाही. अहो, पहिली पंढरची वारी कोणी केली तर माझ्या महादेवाने केली. एक दिवस महादेव वारीला निघाले तर पार्वती माता मागे लागल्या, गणपती बाप्पा मागे लागले. मग महादेवाने आपली इंडिका काढली. आता इंडिका कोणती हो? तर चार पायचे नंदी बाबा. वारीला निघल्यावर चालता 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 करमाळ्यापर्यंत पोहोचले आणि तिथं पोहोचल्यानंतर पार्वती माता थकल्या. पार्वती मातेने सांगितले म्हणे, प्रभू मी काय आता पुढे येऊ शकत नाही, मी आता थकले, म्हणून तुम्ही जा. मग महादेव पार्वती मातेला घेतलं आणि तिथं स्थान पण न केलं. मग तुम्ही कधीही करमाळ्याला गेला तर तिथं कमळादेवीचं मंदिर आहे. आता कमळादेवीचं मंदिर कोणतं? तर जिथं आर्ची परशाची शूटिंग झाली म्हणजे तेच करमाळा. मग गणपती बाप्पा आणि शंकर महादेव पंढरपुरात गेले. चंद्रभागे मातेचं स्नान केलं आणि दर्शन बारीला लागले. आणि दर्शन घेताना लोक बोलू लागले, हा या दारासोबत नंदी सुद्धा घेऊन आला. मग महादेव नंदीला घेतलं आणि बाजूला हनुमंतरायाच्या मंदिरात स्थान पण केलं. मग महादेव आणि गणपती बाप्पा पंढरपुरात गेले आणि पंढरपुरात गेले आणि तिथं गेल्यानंतर गणपती बाप्पाचं पोट मोठं असल्यामुळे ते दाबायला लागले. मग महादेवाने गणपती बाप्पाला घेतलं आणि वरती चौकटी स्थान पण केलं. मग तुम्ही कधीही कोणत्याही मंदिरात गेला तर वरती हात करून पहिले दर्शन गणपती बाप्पाचं आणि मग देवाचं. मग महादेव पांडुरंगपर्यंत पोहोचले. त्या देवाला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला की आपल्या चरणी जागा न देता आपल्या डोक्यावर जागा दिली. मग तुम्ही कधीही पंढरपुरात गेलात तर पांडुरंगाच्या मूर्तीवरती महादेवाची पिंड आहे. म्हणून आषाढीची पहिली वारी कोणी केली तर माझ्या महादेवाने केली. आणि वारी जर करायची माझ्या तुकोबासारखी करावी. त्यांनी कधी आषाढी कार्तिकी पंढरची वारी चुकू दिली नाही. एक दिवस तुकोबारायांच्या हातात शेंताचा ताप भरला, देहू चौकात येऊन बसले आणि कोणाची तरी वाट बघत होते. तेवढ्या तिथे मामाजी बुवा आले आणि त्यांनी सांगितलं, का हो तुकोबा, अशा अंगात ताप भरला आणि एवढ्या उन्हात कोणाची वाट बघताय? तुकोबाराय म्हणाले, कै येती वारकरी वाट पाहतो तोवरी, सांगेन निरपावाची बात. कधी एकदा माझी वारकरी येते आणि कधी माझा निरोप त्या पांडुरंगाला सांगेन. प्रत्येक वारकऱ्यांना तुकोबाराय म्हणत होते, बाबांनो पंढरपुरात आलेत ना तर माझं निरोप त्या पांडुरंगाला सांगा की तुका तुकाराम महाराजांच्या अंगात अशेंचा ताप भरलाय म्हणजे का वारीला येऊ शकले नाही. आलिया गेलिया हाती धारी निरोप, पंढरपुरी आहे माझा माय बाप.
त्यावेळी सर्व वारकरी पंढरपुरात पोहोचले. चंद्रभागे मातेचं स्नान केलं आणि दर्शन बारीला लागले. दर्शन घेताना दर्शन घेताना त्यांनी तुकोबारायांची आठवण आली. त्यांनी देवाला सांगितलं, देवा आज लाखो वारकरी तुमच्या दर्शनासाठी आलेत, फक्त आणि फक्त तुम्ही तुकोबारात आले नाही, कारण त्यांच्या अंगात अत्यंत असा ताप भरलाय म्हणून ते वारीला येऊ शकले नाही. हा शब्द देवाच्या कानावर पडतात देवाला विठीवर घाम फुटलं, कारण भक्ताचं दुःख हे भगवंताला कधीच सहन होत नाही. मग त्या रुक्मिणी माता म्हणल्या, देवा आता तर तुम्ही ठीक होतात, अचानक तुम्हाला काय झाले? देवाने सांगितलं, म्हणे रुक्मिणी मला आताच्या आता देहूला जावं लागेल, कारण तुकोबारायांच्या अंगात अत्यंत असा ताप भरलाय म्हणून ते वारीला येऊ शकले नाही. रुक्मिणी मातेने सांगितलं, म्हणे देवा आज लाखो वारकरी तुमच्या दर्शनासाठी आलेत, तर जर तुम्ही तिथे नसता आज यात्रेला शोभा येणार नाही. एक काम करा, आता जागर करा, सकाळचा काळा घातले लगेच तुम्ही देहूला निघून जा. पण माझ्या भगवंताला काही जमत पटेना. त्यांनी लगेच गरुडाला आवाज दिला, गरुडा ए गरुडा. काय देवा? तो आताच्या आत्ता देहूला जा आणि आपल्या पंखावर तुकोबारायांना घेऊन ये. त्या गरुडाने लगेच देहूच्या दिशेने झेप घेतली. तुकोबाराय रात्रंदिवस देवाचे भजन करीत असल्यामुळे त्यांना असं वाटलं की गरुडाला माझा देवच आला. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला.
माझे मन लागो तुझ्या पायी.